राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस याचं अनावरण तसंच जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नाशिक रोड इथं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस अशी निशाणी मिळाल्याबद्दल नाशिक रोड विभागाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजीमध्ये तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण तसंच जनजागृती मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुन्नाभाई अन्सारी, अशोक पाटील मोगल, नाशिक रोड अध्यक्ष सचिन आहेर, महिला शहराध्यक्षा अनिता दामले, युवक अध्यक्ष नितीन निगळ, OBC सेलचे शहराध्यक्ष छबू नागरे, वसीम शेख, लक्ष्मण मंडाले, पंचवटी विभाग अध्यक्ष संजय गालफाडे, अशोक खालकर, शांताराम भागवत, निवृत्ती तोगरे, BY Pagare, Ashok Palde, Yuvraj Muthal, Santosh Gadekar, Raju Jadhav, Gautam Pagare, Pravin Baisane, Ganesh More, Baba Aswale, Nivrutti Porje, Dastagir Baba, Bablu Dhakoliya, Manoj Dingiya, Nemichand Chomar, Namdev Gopal, Ketan Sonawane, Deepak Thorat, Pankaj Jadhav, Shubham Pagare, Prashant Pagare, Ravi Chandne, Sandeep Rathod, Sanjay Saude, Aba Sonawane, Yogesh Jadhav, Nana Bagul, Pramod Wagh, Shyam Pagare, Sudhakar Ohol, Raju Pawar, Rohit Mate, Shah Shabbir, Milind Chandele, Deepak Nitnaware, महिला प्राजक्ता आहेर, अयोध्या गाडेकर, पूनम ठाकरे, मीनाक्षी बाविस्कर, रेखा मोरे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 84 वर्षाच्या योद्ध्याला आज निवडणूक आयोगाने तुतारी ही निशाणी दिली. तुतारी निशाणी ही महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा अधर्माविरुद्ध लढाई झाली तेव्हा तेव्हा तुतारीच्या माध्यमातून विजय साजरा केला गेला. आणि आमचा सगळ्यांचा, या महाराष्ट्रातल्या तरुणांचा, भगिनींचा, महिलांचा, युवकांचा विश्वास आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला जी काही निशाणी मिळाली, या निशाणीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अधर्माच्या विरुद्ध लढाई करून निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हा राजकारणामध्ये एक वेगळ्या उंचीवरती जाईल आणि या महाराष्ट्राच्या मातीला निश्चितपणानं न्याय देण्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून होईल, हाच विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि ही तुतारी आमची, ही विजयाची तुतारी, अधर्माविरुद्ध लढाईची तुतारी, या तुतारीचा जी काही निशाणी मिळाली त्या तुतारीच्या निशाणीचं आम्ही सगळे आनंदाने स्वागत करतो.
तुतारी ही निशाणी म्हणजे छत्रपती शिवरायांचा मानाचा मुजरा.
प्रत्येक राज्यात प्रत्येक राज्य चालवणारे शहनशाह राजे तसेच जनता राजा आमचे शरद पवार साहेब त्यांना ही निशाणी देण्यात आली. या निशाणीचा आजच सकाळी रायगडावर छत्रपती शिवाजींना अभिवादन करून या निशाणीच्या अनावरण करण्यात आला, उद्घाटन करण्यात आला. त्याच निमित्ताने आमचे शहराचे शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय गजानन नानासाहेब शेलारच्या सूचनेनुसार आज या कार्यक्रमाचे आयोजन एक चांगल्या पद्धतीने अनावरणचा कार्यक्रम आमचे अशोक भाऊ पाटील मोगल असतील, सचिन भाऊ आहेर, पूर्ण नाशिक रोडचे टीम नाशिक शहराच्या वतीने आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आला. आणि आजपासून या बजाव तुतारी आणि हटाव महाराष्ट्रातून हद्दपार करूया गद्दारी गद्दार लोकांचा अशी घोषणा वाक्य असतात. आजपासून आम्ही कामाला सुरुवात करतोय.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे आज नाशिक रोड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने तुतारी या निशाणीचं नाशिक रोडचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने व नाशिक शहराच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अनावरण करून आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या निशाणीच्या आम्ही घरोघरी चिन्ह पोहोचवण्याचं काम या माध्यमातून करणार आहे.
हा बाबासाहेबांची.
शिवरायांच्या आशीर्वादाने आज जे आम्हाला तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, सगळ्यांना आठवत असेल की ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी दिल्लीला ललकारलं होतं त्यावेळेला तुतारी पहिली वाजवली होती आणि विजय मिळवला होता. त्याच पद्धतीने आम्हाला आज जे चिन्ह मिळालेलं आहे तर आज आम्ही सांगतो का अन्यायाकरता आणि याच्याकरता या सर्व गोष्टी करता आज जी आम्हाला तुतारी मिळालेली आहे, आजपासूनच आम्ही या युद्धाला हे करतो आणि आज आम्ही आमचा विजय या तुतारी मार्फत मिळवू हे बोलून दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाचं आयोजन नाशिक रोड विभाग अध्यक्ष सचिन आहेर, सामाजिक तसंच न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पवार, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, महिला अध्यक्षा माधुरी ओहोळ यांनी केला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.